नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं agriculture India blog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण ऊसाच्या संदर्भातली माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, आम्ही मुरमाड जमिनीमध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद टन ऊस, शंभरपर्यंत ऊस काढलेला आहे एकदम मुरमाड जमिनीमध्ये. तर पहा, त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं होतं, कशी काळजी घेतली होती, या संदर्भातली सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब करा म्हणजे चॅनलचं सदस्यत्व घ्या आणि तुम्हाला वाटलंच तर आपल्या इतर मित्रमंडळीने सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता. मग तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून करा, फेसबुकच्या करा किंवा इंस्टाग्रामच्या करा. तर पहा मित्रांनो, ऊस हा असं पीक आहे की तो आपला धरलेला पैसा आपण त्या ऊसाच्या मार्फत काढू शकतो किंवा मिळवू शकतो. कारण दुसऱ्या पिकासारखं नाही, याचे बाजारभाव जास्त पडत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे हा ऊस हा बाकीच्या पिकांपेक्षा जास्त परवडतो. कारण कसं, आपण दुसरं पीक जरी समजा केलं मित्रांनो तर त्याला खूप खर्च करूनसुद्धा आपल्याला बाजार भेटेलच असं नाही. कारण आमच्या बाबतीत तसं झालेलं आहे, तर तुमच्याही बाबतीत तसं झालेलं असेल. तर तसं मित्रांनो ऊसाचं नाही, ऊसाचा कितीही क्षेत्र जरी जास्त झालं तर फारसा मोठा बदल याच्यामध्ये होत नाही. थोडंफार आड्याल पड्याल बाजार कमी जास्त होतात, तरी पण मित्रांनो अडीच तीन हजार रुपये आपल्याला बाजार हे मिळत असतात. आता सध्या तीन चार हजारापर्यंत बाजार आहेत. तर हे ऊसाच्या बाबतीत आणि आपलं धरलेले पैसे हे ऊसापासून मिळतात. त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी हे मित्रांनो ऊसाच्या क्षेत्राकडे वळालेले आहेत. आणि तसं पाहिलं तर ऊस हा चांगलं जर तुमचं नियोजन जर असेल तर मित्रांनो मुरमाड जमीन असू द्या किंवा पार खडकावरची जमीन असू द्या, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारचं पीक घेऊ शकता. तर समोर आपणाला दिसत असेल ही एकदम माळरानाची जमीन आहे, मुरमाडाची जमीन आहे मित्रांनो. पण याच जमिनीमध्ये आम्ही गेल्या वर्षी ऐंशी ते शंभर टन मित्रांनो एकरी ऊस काढलेला आहे. तर आता त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं होतं पहा मित्रांनो, आम्ही दोनशे पासष्ट ही जात लावलेली होती आणि साधारणपणे दोनशे पासष्ट ही जात आम्ही एक डोळा पद्धतीने लावलेली होती.
तर ही एक डोळा पद्धतीची जात मित्रांनो जवळपास तेरा चौदा महिने म्हणजे बारा महिन्याच्या आतच हा ऊस तुटला. तर आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त उत्पादन आम्हाला ह्या दोनशे पासष्ट या जातीपासून उत्पादन मिळालं. तर त्याचं आम्ही नियोजन कसं केलं मित्रांनो, आता समोर दिसत आपणाला हा ऊस आम्ही आता लागवड केलेली आहे. तर मित्रांनो साधारणपणे दोनशे पासष्ट ऊसाची जरा लागवड आपल्याला करायची असेल तर साधारणपणे तुमची जमीन कशी आहे याच्यावरती अवलंबून आहे. तर साधारणपणे कमीत कमी चार फुटाची तुम्ही सरी काढू शकता आणि त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त पाच फुटापर्यंत सरी तुम्ही मित्रांनो काढू शकता. तर आता सरी काढण्यापूर्वी पहिली जमिनीची मशागत करणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर आता मशागत कशी करायला पाहिजे, तर मित्रांनो साधारणपणे जमीन एकदा ट्रॅक्टर नांगर असेल किंवा तुमचा बैल नांगर असेल त्या नांगरने एकदा चांगली खोल एक दीड फूट असं खोल काढून जमीन ही नांगरा नांगरलेली असावी आणि चांगली तापलेली असावी. आणि मित्रांनो त्याच्यानंतर मग तुम्ही नांगरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये रोटारणी करणं बाया गरजेचं आहे. एकदा रोटारणी केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये धश्या धसपाळी करणं गरजेचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्ही मित्रांनो सरी काढायची. आता त्याच्यामध्ये स खत टाकायचे दोन प्रकार आहे मित्रांनो. काही मित्र सरी काढायच्या अगोदर खत टाकतात, तर काही माझे शेतकरी बांधव सरी काढल्याच्या नंतर ऊस लागवडीच्या वेळेस खत टाकतात. तर आपल्याला जे सोयीचं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही सरी काढल्याच्या नंतर मित्रांनो खत टाकू शकता. मग आता त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या खतांचा वापर केला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही कोंबड खताचा वापर केला पाहिजे असेल तुमच्याकडे उपलब्ध तर, नाहीतर शेणखताचा वापर केला पाहिजे, लेंडी खताचा वापर केला पाहिजे किंवा कंपोस्ट खत, सेंद्रिय खत, अशा अनेक प्रकारचे खत आहेत. निंबोळी पेंड आहेत, निंबोळी खत आहेत, अशा अनेक प्रकारचे खत आहेत. तर हे मित्रांनो तुम्ही लागवडीच्या वेळेस किंवा लागवड केल्याच्या नंतर त्याचा वापर करू शकता. साधारणपणे मित्रांनो ऊसाची लागवड केल्याच्या नंतर किंवा ऊस लागवड, आता ऊस लागवड कद्या कशा पद्धतीने केला पाहिजे, साधारणपणे एक ऊसाच्या रोपामध्ये दीड ते दोन फुटाचं अंतर असणं गरजेचं आहे. कारण दोन ते दीड फुटाचं अंतर जर एका रोपामध्ये जर ठेवलं तर मित्रांनो त्या रोपाला जी आपण जी बी लावणार आहे, त्याचं जे रोप लावणार आहे त्या रोपाला साधारणपणे खूप फुटवे येतात आणि मग त्या फुटव्यांची संख्या भरपूर असते. तर त्यातून मित्रांनो फुटव्यांची संख्यामध्ये काय करायचं आहे, जर सुरुवातीला जो तुमचा मोंढ्याचा असतो म्हणजे जो तुमचा पहिल्या सूटचा जो पील असतो तो पील तुम्ही मित्रांनो ऊस खालून फुटायला लागल्याच्या नंतर तो पील काढून टाकायचा आहे. म्हणजे त्याच्यावर बळ न जाता खाली जे आणखीन फुटवे आहेत त्याच्यावरती बळ जाणार, म्हणजे तुमच्या जी ऊसांची संख्या आहे ती जास्त असणार आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला किती ऊस राखायचे आहे एका खोडाला, साधारणपणे जर एका खोडाला तुम्हाला वीस पंचवीस तीस जर राखायचे असेल तर मित्रांनो त्याच्यातले स्ट्रॉंग स्ट्रॉंग जे ऊसाचे जे पील आहेत, जे मोड आहेत ते ठेवायचे आणि जे बारके नंतर मागून जे फुटलेले आहे ते काढून टाकायचे. कारण का तर मित्रांनो जे आपण ठेवलेले आहेत दहा वीस ते त्यालाच मित्रांनो खत माती चांगलं भेटतं आणि त्याला चांगलं खत भेटल्यानंतर त्यांचं वाढ चांगल्या प्रकारची होते. आणि जर तुम्ही त्याला जर अनेक फुटवे जर ठेवले तर सगळ्यांना मग ती वाढ सारखी होणार नाही. त्याच्यामुळं जे चांगले स्ट्रॉंग आहेत तेच फुटवे ठेवायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही मित्रांनो नियोजन केलं आणि जर ठेवलं तर तुम्हाला चांगलं उत्पादन मिळणार आहे. आम्ही पण त्या पद्धतीनेच केलं. बघू शकता आता याला खूप फुटवे आलेले आहेत. तर अशा पद्ध पद्धतीचे आपण फुटवे हे करू शकता, राखू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमची लागवड झाल्याच्यानंतर फुटवे चांगले फुटून आल्याच्यानंतर एक दीड ते दोन महिन्याचा ऊस झाल्याच्यानंतर मित्रांनो त्याला तुम्ही त्याच्यामध्ये अवजार फिरून त्याच्यामध्ये थोडंफार खत टाकून जर तुम्ही बाळभरणी जर ऊसाची जर केली तर मित्रांनो त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तीन ते चार महिन्याचा ऊस होतो त्यावेळेस मित्रांनो ऊसाची सरी फोडणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सरी फोडतात मित्रांनो त्यावेळेस जो भेसळ डोस आहे तो तुम्ही चांगल्या क्वालिटीचा देऊ शकता. खूप चांगल्या क्वालिटीचा जर डोस दिला तर तो मित्रांनो भेसळ डोस कधी द्यायचा आहे, ज्यावेळेस तुम्हाला सरी फोडायची आहे त्याच्या अगोदर द्यायचा. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही ट्रॅक्टरनी ट्रॅक्टरच्या याने फोडा किंवा बैलाच्या याने रेझरने तुम्ही ती सरी फोडू शकता. पण ज्यावेळेस आपण ते खत अगोदर टाकायचं आहे जेणेकरून ते खत सगळं ऊसाच्या खोडावरती जाईल. अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही बारा महिन्यापर्यंत ऊस काढणीपर्यंत जर दोन तीन दोन ढोस मोठाले आणि दोन ढोस छोटे अशा प्रकारचे जर ढोस जर दिले तर मित्रांनो तुम्ही एकरी शंभर टन ऊस काढू शकता. आणि आम्ही पण तसंच केलेलं आहे. तर मुरमाड जमिनीमध्ये ऐंशी ते शंभर टन मित्रांनो ऊस आम्ही काढलेला आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता पाण्याचं व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो ऊसाला काही लोक म्हणतात फार पाणी लागतं, फार लाग पाणी लागतं, पण तसं नाही. फार पाणी लागत नाही आणि फार कमी पाणी लागत नाही. तर पाणी आपलं नियोजन देण्यावरती आहे. आपण जर सारखाच जर त्याच्यावर तलाव जर करून जर ठेवला, सारखंच पाणी जर देऊन ठेवलं तर मित्रांनो त्याचं पाहिजे तसं त्याची मुळी चालणार नाही. त्यासाठी काय करा करायचं मित्रांनो, प्रत्येक सरीला असं ठिबक ठिबकसारखा पाईप, एक पाईप मोठा दोन अडीच तीनचा पाईप जोडायचा आहे, जिथून आपले बारा सुरू होत आहे तिथं तो पाईप टाकायचा आहे आणि प्रत्येक सरीला दोन दोन कॉक काढायचे आहे.
म्हणजे टोटल सर्व सऱ्यांना सारखं पाणी जाईल, सगळ्या सऱ्यांना सारखं पाणी जाईल आणि दोन अडीच तासामध्ये तुमचा एक एकरचा प्लॉट असेल तर तो पूर्ण मित्रांनो भरून होईल, म्हणजे त्याला पाणी पण चांगल्या पद्धतीने मिळेल. अशा पद्धतीने जर नियोजन केलं. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट, तुम्हाला त्या ड्रीपद्वारे त्या पाण्याद्वारे खत व्यवस्थापन सुद्धा करता येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला किडीचे उन्नीसाठी यासाठी सुद्धा तुम्हाला त्याच्यातून औषधं सोडता येईल, कारण ऊस एकदा मोठाला झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शिरायला जमत नाही, त्याच्यामुळे पाणी भरायला सुद्धा आपल्याला कुठं कोरडं राहिले कुठं काय राहिले पाहता येत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर आपण ऊसाचं पाण्याचं नियोजन जर केलं तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही खडकार जमिनीवर जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊ शकता. आणि ते आम्ही घेतलेलं आहे एकदम मुरमाड जमिनीमध्ये दोनशे पासष्ट नावाचे वाण लावून आम्ही जवळपास शंभर टनाच्या आसपास उत्पादन घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या ऊसाचं नियोजन जर केलं मित्रांनो तर तुम्ही चांगल्या प्रकारचं याच्यामध्ये उत्पादन घेऊ शकता. आता जवळपास आम्ही नऊ ते दहा एकरचा दोनशे पासष्ट या ऊसाची जात लावलेली आहे. मित्रांनो आपल्याला जर ठिबक सिंचन जर शक्य असेल तर ठिबक सिंचनवर सुद्धा आपण वीस ऊस लावू शकता, कारण त्याला पाहिजे तेवढंच पाणी मित्रांनो मिळू शकतं. जर अशा पद्धतीनं जर आपण नियोजन जर केलं तर मित्रांनो खूप छान सुंदर असं उत्पादन ऊसाचं मिळतं. तर बा आता याला आम्ही मध्ये धस्या मारलेला आहे आणि जी सरी एक रोप पद्धत लावलेली होती, एक डोळा पद्धत, त्याला धस्या मारून सरीला ऊसाला थोडा धस्या मारल्यामुळे भरावा पडलेला आहे. जो ऊसाचा जो कोंब होता त्याला जरा आता सपोर्ट भेटलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही लागवड केलेली आहे आणि खूप छान सुंदर असं उत्पादन मित्रांनो या ऊसाच्या माध्यमातून पुढील काळामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो नियोजन हे खूप महत्त्वाचं असतं. आणि मित्रांनो एकदा ऊस दहा पंधरा कांड्यावरती गेल्याच्या नंतर चार चार पाच पाच सऱ्यांच्या मिळून जर आपण त्याचे असे कट जर दाबले तर मित्रांनो काय होणार आहे, पुढं जो पावसाळा वारा वावधान असतं त्याच्यामुळे आप ऊस आपला ऊस पडणार नाही, याची काळजी घेण्यासाठी. आणि मित्रांनो ऊस जर पडला नाही तर तुमच्या ऊसाची उंची ही अधिक चांगली वाढणार असते आणि जाडीसुद्धा चांगल्या प्रकारची होणार असते. त्याच्यामुळं काय करायचं मित्रांनो तर कट दाबायचे. तर अशा पद्धतीने जर आपण काळजी जर घेतली तर शंभर टक्के उत्पादन वाढते.